शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये आपण कापूस, सोयाबीन, मिरची, टोमॅटो किंवा शेतकरी मित्रांनो इतर कुठल्याही पिकाची लागवड केली असेल तर आपल्याला यांसारख्या पिकामध्ये आपण जोमदार फुटव्यांची वाढ होण्यासाठी, कोणत्याही पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी आणि एकंदरीत उत्पादन वाढीसाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे काही पोषक असतात, जे काही टॉनिक असतात तर त्याची आपण आपल्या पिकावरती तिथं फवारणी करत असतो. एकंदरीत आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये असे काही टॉपचे पाच कोणते टॉनिक आहे ज्याचा आपण आपल्या पिकावरती तिथं फवारणीमध्ये वापर करू शकतो आणि एकंदरीत आपल्या पिकाच्या उत्पादनामध्ये तिथं जास्तीत जास्त वाढ मिळवून घेऊ शकतो, या संदर्भात अतिशय थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात अगोदर जे पी आय कंपनीचं बायोव्हिटा एक्स या नावाने एक टॉनिक उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घटक, ॲमिनो ॲसिड्स, एन्झाईम्स असे जे घटक आहेत, तर हे जे टॉनिक आहे बायोव्हिटा एक्स याचं प्रमाण प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी आपण तिथं चाळीस मिली फवारणीमध्ये वापरू शकतो आणि पिकावर फवारणी करताना कोणत्याही अवस्थेमध्ये आपण या टॉनिकचा आपल्या कापूस पिकामध्ये तिथं वापर करू शकतो किंवा कोणत्याही पिकामध्ये तिथं वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, हे झालं एक टॉनिक. त्याच्यानंतर दुसरं जे टॉनिक आहे तर ते म्हणजे पाटील बायोटेक कंपनीचं ऑक्सिजन. मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे एन्झाईम्स, ॲमिनो ॲसिड युक्त हे जे टॉनिक आहे तर ते तिथं बनवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही या टॉनिकची सुद्धा तिथं निवड करू शकता. प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी याचं जे प्रमाण आहे तर ते पन्नास मिली आहे. म्हणजे तुमचा पंधरा लिटरचा पंप असू द्या किंवा वीस लिटरचा पंप असू द्या तरी आपल्याला पन्नास मिली एका पंपासाठी या औषधाचा तिथं या टॉनिकचा तिथं फवारणीमध्ये वापर करायचा. पुढचं जे टॉनिक आहे शेतकरी मित्रांनो तर ते म्हणजे सिजंटा कंपनीचं इसाबियॉन. मित्रांनो, इसाबियॉन हे जे टॉनिक आहे तर हे सुद्धा अतिशय उत्कृष्ट आहे. फुलांची संख्या वाढण्यासाठी, फुट फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी भरपूर सारे शेतकरी या टॉनिकचा फवारणीमध्ये तिथं वापर करत असतात. तर तुम्ही या टॉनिकचा सुद्धा आपल्याला सध्याच्या पिकांमध्ये वापर करू शकता. याचं प्रमाण सुद्धा चाळीस मिली एका पंधरा लिटरच्या पंपसाठी आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे टॉनिक आहे तर ते म्हणजे कोरोमंडल इंटरनॅशनल कंपनीचं फंटॅक प्लस. शेतकरी मित्रांनो, अतिशय जबरदस्त हे जे टॉनिक स्पेशली म्हणजे जर तुमच्या पिकाची वाढ थांबली असेल, ट्रेसमध्ये गेलेलं असेल तर ट्रेसमधून काढण्यासाठी या टॉनिकचा तिथं वापर केला जातो. पुन्हा एकदा कोणत्याही पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी या टॉनिकचा तिथं वापर केला जातो. आणि हे टॉनिक महाराष्ट्रामध्येच नव्हे तर पूर्ण इंडियामध्ये प्रसिद्ध आहे. भरपूर सारे शेतकरी फंटॅक प्लस या टॉनिकचा तिथं फवारणीमध्ये वापर करत आले आहे आणि या टॉनिकचा सुद्धा तुम्ही तुमच्या पिकावरती तिथं फवारणीमध्ये वापर करू शकता. याचं जे प्रमाण आहे शेतकरी मित्रांनो तर तुम्ही पंधरा मिली पंधरा लिटरच्या पंपसाठी वापरू शकता किंवा पंधरा लिटरच्या पंपसाठी तुम्ही पंचवीस मिलीसुद्धा वापरू शकता. तुम्हाला त्याच्या कॉस्टिंगनुसार तुम्हाला किती खर्च करायचा आहे त्याच्यानुसार आपल्याला याचं प्रमाण तिथं निवडणं गरजेचं आहे. निश्चितच दर्जेदार प्रोडक्ट आहे, शंभर टक्के फंटॅक प्लस फ्लावरिंग वगैरे होण्यासाठी.
किंवा थांबलेली पिकाची वाढ पुन्हा एकदा सुरू होण्यासाठी या टॉनिकचा आपण आपल्या पिकावरती सध्याच्या काळात तिथं वापर करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे टॉनिक आहे तर ते म्हणजे बायर कंपनीचं ॲम्बिशन. मित्रांनो, निश्चितच जे ॲम्बिशन नावाचं टॉनिक आहे तर याचासुद्धा तुम्ही तुमच्या पिकावरती सध्याच्या काळात फवारणीमध्ये वापर करू शकता. खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट चाळीस मिली एका पंपाला हे टॉनिक जर वापरलं तर आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे तर एक टॉनिकसारखं काम करतं, झाडाची वाढ थांबली असेल तर वाढ पण सुरू करतं, फुलांना पिकाला जबरदस्त फुलं लागण्यासाठी सुद्धा हे एक बायोस्टिम्युलंटचं काम करतं. तर ते टॉनिक आहे शेतकरी मित्रांनो, पाटील बायोटेक कंपनीचं झकास या नावाचं एक टॉनिक उपलब्ध आहे. प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी फक्त सात ते आठ मिली आपल्याला या टॉनिकचा तिथं वापर करायचा आहे. खूप जबरदस्त रिझल्ट आपल्याला या टॉनिकचे, या जे औषधाचे तिथं फायदे पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर थोडक्यात सांगतो अजून एक दोन टॉनिक, जे बायोस्टॅट कंपनीचं बायोझाईम या टॉनिकचा वापर करू शकता. याचं प्रमाणसुद्धा चाळीस मिली आहे, चाळीस मिली वापरून पहा. किंवा शेतकरी मित्रांनो, जे यू पी एल कंपनीचं मेकोरिना या नावाचं सुद्धा टॉनिक आहे, तुम्ही याचासुद्धा वापर करू शकता, तीस ते चाळीस मिली प्रतिपंप. मित्रांनो, हे जे व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत तर हे कीटकनाशक नाहीत, हे टॉनिक आहेत जे आपल्या कोणत्याही पिकाच्या जोमदार वाढीसाठी, पिकांची थांबलेली वाढ पुन्हा एकदा सुरू करण्यासाठी, जर तुमचं पीक ट्रेसमध्ये गेलेले असेल, झाडाची वाढ थांबलेली असेल तर त्या ट्रेसमधून बाहेर काढण्यासाठी, जास्तीत जास्त फुलांची संख्या लागण्यासाठी, फुटव्यांची संख्या लागण्यासाठी हे टॉनिक तिथं काम करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि सांगितलेले जे औषधं आहेत, टॉनिक आहेत, तर तुम्ही तुमच्या पिकाच्या कोणत्याही अवस्थेमध्ये आपल्या पिकावरती जर फवारणी केला तर शंभर आणि एकशे एक टक्का तिथं फायदा होणार आहे. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.